नमस्कार मित्रांनो, वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. कालच मला एकाने सांगितलं, एका सन्माननीय व्यक्तीने, की सर, पदवी वितरणाच्या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा म्हणून मला बोलायचं आहे, तर पदवी वितरण समारंभामध्ये काय बोललं पाहिजे? तर एक दोन तीन मुद्दे मी सांगणार आहे. पदवी वितरण कार्यक्रम ज्या संस्थेत होतो आहे त्या संस्थेचा गौरव पहिल्यांदा आला पाहिजे, कारण ती संस्था उभं राहिली म्हणून ती ते विद्यार्थी तिथं पदवी घेऊ शकले. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी ही संस्था उभं करण्यामध्ये योगदान दिलेलं आहे त्या संस्था प्रमुखांचा नामोल्लेख होणं आणि ज्यांनी ज्यांनी या संस्थेच्या उभारणीसाठी योगदान दिलेलं आहे त्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मी स्वागत करतो, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगतो, असा एक मुद्दा त्या ठिकाणी आला पाहिजे. त्याचबरोबर ही संस्था किती महत्त्वाची आहे, या संस्थेचं पावित्र्य, या संस्थेची विधायक दृष्टी आणि या संस्थेचा नावलौकिक याचाही उल्लेख आला पाहिजे. त्याचबरोबर जे विद्यार्थी ज्या विद्यापीठातून ही स डिग्री घेत आहेत, या डिग्री घेणाऱ्या ज्या विद्यापीठातून ते डिग्री घेतात त्या विद्यापीठाचाही नामोल्लेख आला पाहिजे. उदाहरणार्थ स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातून जर ते डिग्री घेत असतील नांदेडच्या, तर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या योगदानाचा थोडक्यात उल्लेख असला पाहिजे, कारण ते या या विद्यापीठातले विद्यार्थी कुठल्या वेगवेगळ्या क्षेत्रात आज प्रावीण्य मिळवत आहेत, तुम्ही देखील प्रावीण्य मिळवू शकता, अशा पद्धतीचा एक उल्लेख येऊन आणि स्वामी रामानंद तीर्थांबद्दल स्वामी एक दोन शब्द तरी किमान दोन वाक्य आले पाहिजे की स्वामी रामानंद तीर्थांनी एक तपस्वी जीवन जगून मराठवाडा हैदराबादला मुक्त करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. त्यांचा त्यागाचा आदर्श विद्यार्थ्यांनी घेण्याची गरज आहे, असा एक संदर्भ आपल्या भाषणात यायला पाहिजे. राहिला प्रश्न, संस्था झालं, विद्यापीठ झालं, त्यानंतर ज्या गुरुजनांनी तुम्हाला घडवलेलं आहे त्या गुरुजनांच्या विषयीची कृतज्ञता विद्यार्थ्यांच्या मनात कायमस्वरूपी या संस्थेविषयी, या कॉलेजविषयीची नाळ तुटता कामा नये. जी माणसं मातीशी, माईशी आणि ज्यांनी ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत त्यांना विसरतात, त्यांचा समाज गौरव करत नाही, याची जाणीव करून देऊन समाजा <clears throat> विद्यार्थ्यांना कृतज्ञतेची जाणीव करून देणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना हे सांगितलं पाहिजे की कृतज्ञता हे अतिशय सुंदर असं मूल्य आहे. जी जी माणसं कृतज्ञ असतात ती माणसं सुंदर दिसतात आणि त्यांच्याविषयी देखील समाज कृतज्ञता व्यक्त करतो. मग एवढंच नव्हे तर ज्या आईवडिलांनी आपल्याला घडवलं आपल्याला लहानपणा ज्या पहिली वर्गापासून ते आतापर्यंत ज्या गुरुजनांनी घडवलं त्यांच्याविषयी देखील कृतज्ञता विद्यार्थ्यांनी बाळगली पाहिजे. हा, हा देखील भाव, हा देखील विचार तिथं मांडला पाहिजे. त्याचबरोबर आई वडिलांनी जसं घारे हिंडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी या मनोभूमिकेतून, भावनेतून आणि भूमिकेतून आई वडील आपल्या मुलांना घडवत असतात. आई वडील हे आपले विद्यार्थ्यांचे खरे गुरु असतात. या गुरुविषयी, आईवडिलांविषयी देखील कृतज्ञता विद्यार्थ्यांनी बाळगण्याची गरज आहे. कारण ही प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी कृतज्ञता आईवडिलांविषयी बाळगून आणि समाजाला देखील ही कृतज्ञता मूल्य जर तुम्ही शिकू शकला तुमच्या कृती उक्तीतून, तर समाजामध्ये हे वृद्धाश्रम निर् निर्माण होणार नाहीत. कारण वृद्धाश्रम निर्माण होणं ही समाजाच्या कृतघ्नतेचं लक्षण आहे, याची जाणीव देखील आपण या पदवी वितरणाच्या निमित्तानं आपण करून दिली पाहिजे. एवढंच नव्हे तर विद्यार्थी जेव्हा आता बाहेर पडणार आहेत, ते बाहेर पडल्यानंतर ते नोकरी शोधणार आहेत, तर नोकरी नाही असा पद्धतीचा एक नकार घंटा त्यांच्या कानावर या अगोदरच आलेला आहे. अशा विद्यार्थ्यांना तुम्हाला आश्वासित करावं लागेल की सांगावं लागेल, नोकरी हा एकच पर्याय नाही, उद्योग आहे, व्यापार आहे, व्यवसाय आहे. या क्षेत्रात देखील तुम्हाला मोठमोठ्या करिअरच्या संधी आहेत. तुम्ही तुमचं जीवन समृद्ध करू शकता. नोकरीमध्ये तुम्ही तुम्ही जगून तुमचं कुटुंब तेवढं जगू शकाल, पण समाजाला जगवण्याची ताकद व्यवसाय, व्यापार आणि उद्योगात आहे. त्यामुळे उद्योगातही तुम्हाला भरपूर संधी आहे, त्याची जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली पाहिजे. हे करून देत असताना त्यांना एक आधार मिळावा म्हणून उद्योग आणि व्यापार, उद्योग, व्यापार आणि व्यवसायातून जी माणसं मोठी झालीत त्यांचे चरित्र आणि आत्मचरित्र वाचण्याचा सल्ला देखील आपण देऊ शकता. हा एक मुद्दा या निमित्ताने मी सांगतो. एवढंच नव्हे तर विद्यार्थ्यांना हे पण सांगितलं पाहिजे, केवळ पैसा मिळवणे हे जीवनाचं अंतिम ध्येय नव्हे. पै अर्थ जीवनासाठी आवश्यक आहे, पण जीवनाला अर्थ येण्यासाठी, अर्थप्राप्तता येण्यासाठी, जीवनाची कृतज्ञता, जीवनाला कृतज्ञता प्राप्त करण्यासाठी आणखीन काही गोष्टी गरजेच्या असतात. ते समाजाचं ऋण आहे, समा समाजामध्ये चांगुलपणा पेरणं आहे आणि समाजासाठी एक आपण दीपस्तंभ बनणं गरजेचं असते, याची जाणीव करून देऊन पैशाबरोबरच इतर मानवी मूल्ये समाजात रुजवणे आणि व्यक्तिम आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये रुजवणे हे गरजेचं आहे, याची जाणीव करून देणं अतिशय गरजेचं आहे. या संदर्भामध्ये आईवडिलांच्या संदर्भामध्ये एक उदाहरण तुम्ही सांगू शकाल की जेव्हा एकदा एक इंटरव्ह्यू घेणं चालू होता, त्या इंटरव्ह्यूमध्ये doctor A P J Abdul Kalam हे त्या इंटरव्ह्यूमध्ये एक मेंबर होते. तेव्हा ते इंटरव्ह्यूमध्ये विचारत होते की तुम कुलगुरूच्या पदासाठी आलेल्या उमेदवारांना की तुमचे आईवडील काय करतात, आईवडील कुठे राहतात. तेव्हा ते सांगत होते की आईवडील गावाकडे राहतात. तेव्हा त्यावेळेस त्यांनी म्हटलं की मग आईवडिलांना का सांभाळत नाही, ते वेगवेगळे कारणं सांगत होते. तेव्हा त्या कुलगुरूंनी सगळ्या इंटरव्ह्यू झाल्यानंतर
त्याला हे थोडं लागलं याला पट्टी.
हां मित्र, मी सांगत होतो की doctor A P J Abdul कलामांना त्यांनी त्यांच्या सहकार्याने प्रश्न विचारला मग त्या इंटरव्ह्यूच्या पॅनलमधल्या की तुम्ही हा या आईवडिलांचा आणि या कुल कुलगुरुपदाचा काय संबंध आहे, हे प्रश्न कशासाठी विचारतात? त्यांनी सांगितलं, जे जे आईवडिलांची सेवा करू शकत नाही, जे आईवडिलांना सांभाळू शकत नाही, ते विद्यापीठ काय सांभाळू शकतील? असा प्रश्न जेव्हा विचारल्यानंतर तो अंतर्मुख क- करणारा प्रश्न आहे याची जाणीव ते सगळ्यांना झाली. मित्र, सांगायचा हेतू हा आहे, हा हा मुद्दा की विद्यार्थ्यांना अंतर्मुख करणे, विद्यार्थ्यांना दिशा दाखवणे हे आपल्या स्पीचमधून झालं पाहिजे. स्पीचमधून केवळ माहिती देऊ नये, तर विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे, विद्यार्थ्यांना एक नवा दृष्टिकोन मिळून नवा मार्गही आपल्याला सांगता आला पाहिजे. या मार्ग सांगूनच चालणार नाही, त्या मार्गानं जाण्याची त्याच्यामध्ये आत्मविश्वासही आपल्या निर्माण करणारे प्रेरणादायी व्याख्यान आपलं असलं पाहिजे, प्रेरणादायी विचार मांडले पाहिजे. म्हणून आपल्या बोलण्यातनं आपल्या बोलण्याची उपयोगिता आहे का हे लक्षात घेऊन प्रेरणा, प्रोत्साहन, नवा दृष्टिकोन, नवा मार्ग दाखवून विद्यार्थ्यांना मोटिवेशन देणं, विद्यार्थ्यांना प्रेरणा प्रोत्साहन देणं अतिशय गरजेचे असते. कारण प्रेरणेच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवता येतात आणि ज्यांच्या प्रेरणा संपल्या ती जागची हलत नाहीत. याची जाणीव विद्यार्थ्यांना करून देणं ही गरजेचं आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देऊन आपण थांबलं थांबावं एवढीच मी या निमित्तानं आपल्याला सजेशन देऊ शकतो की अनेक आणखीन कोणत्या विषयावर मी पुढच्या माझ्या स्पीचमध्ये मार्गदर्शन करणार आहे. धन्यवाद.